शिरूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी वाढताना दिसत आहे. 2 दिवसांपूर्वी टाकळी हाजी येथील एका युवकावर प्रेमविवाहाच्या रागातून 3 जणांनी कोयत्यानं जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली होती. ही घटना ताजी असतानाच आता वडनेर खुर्द येथील 29 वर्षीय तरुणाला लोखंडी रॉडसह काठीनं मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी ऋषिकेश निचित यांनी शिरूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यावरून पोलिसांनी वडनेर खुर्द येथील 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऋषिकेश निचित हे वडनेर खुर्द येथील शिवशंभू हॉटेलमध्ये बसलेले असताना गावातीलच ऋतिक राजेंद्र बोराडे, विशाल गोफणे, सुशांत बोराडे या तिघांनी ऋषिकेश निचित यांना मोटरसायकलवर बसून गावातील गणपती माळ येथे घरी घेऊन गेले. यावेळी ऋतिक बोराडे, विशाल गोफणे, सुशांत बोराडे यांच्यासह घटनास्थळावर उपस्थित असलेले त्यांचे 2 साथीदार चंद्रकांत गोफणे आणि योगेश बोराडे यांनी ऋषिकेश निचितला लोखंडी रॉड काठीनं पाठीवर आणि हातावर तसेच दोन्ही पायावर मारहाण केल्यानं दुखापत झाली. तसेच आरोपींनी जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. या प्रकरणी आरोपींवर भारतीय दंड संहिता कलम 191(2), 189(2), 191(3), 118(1), 352, 351(2), 351(3) प्रमाणे शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवाजी बनकर करत आहेत.